सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र जाणून घेत आहोत. ब्रह्मचैतन्य महाराजांना वंदन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा पुढचा कथाभाग बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रोते हो, आतापर्यंत आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी सद्गुरू प्राप्तीसाठी जी भ्रमंती केली त्याचं वर्णन ऐकलं. त्याचप्रमाणे त्यांना तुकामाईंकडे अनुग्रह मिळणार असा दाखला रामदासी संप्रदायातील सत्पुरुष श्री रामकृष्ण यांनी दिल्यानंतर ते श्री तुकाराम चैतन्य यांचा शोध घेत घेत इहळेगावी निघाले. कोण होते हे श्री तुकाराम चैतन्य? त्या तुकाराम चैतन्यांविषयी अधिकचा कथाभाग आपण आता जाणून घेऊयात. कालच्या भागात आपण पाहिलं की श्री तुकाराम चैतन्यांना चिन्मयानंदांचा अनुग्रह झाला आणि त्यांना हा अनुग्रह झाल्यानंतर अनेक लोक त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. लोक त्यांना तुकामाय म्हणत आणि आपलं दुःख सांगत. हळूहळू तुकामाईंच्या मागे इतके लोक लागले की त्यांना स्नानाला, भोजनाला आणि निजायलाही फुरसत मिळेना. पहिल्याने तुकामाईंनी रागाचा आव आणावा, शिव्या घालाव्यात, अभद्र बोलावं, हाकलून द्यावं, तरी लोक सोडिनात व येऊन पाय घट्ट धरीत. तेव्हा मात्र ते सगळ्यांचा त्याग करून जंगलात पळून जाऊ लागले. तुकामाई म्हणत, अरे जो येतो तो आपल्या प्रपंचासाठी. मला बरं नाही, माझ्या बायकोला बरं नाही, मला मूलबाळ नाही, मला पैसा मिळत नाही, हे ऐकून माझे कान किट्ट झाले. या गोष्टींशिवाय जगात दुसरं काही नाहीच का?
तुकामाई अत्यंत निस्पृह होते, जरा उग्र पण होते. ते भारी शिव्या देत, पण वरवर कठोर दिसणारे तुकामाई अत्यंत कोमल आणि मृदू अंतःकरणाचे होते. दुसऱ्यांचं दुःख त्यांना पाहवत नसे. प्रापंचिक लोक रडत आले म्हणजे त्यांचं रडणं सहन न होऊन जा तुझं काम होईल असा आशीर्वाद ते देत आणि त्या माणसाचं काम मनासारखं घडून येई. तुकामाईंचं दर्शन दररोज घेण्याचा काही लोकांचा नियम होता, पण ते जंगलात निघून गेले म्हणजे मग अशा लोकांना त्रास होई. अशा वेळी ज्याची खरी निष्ठा, जो खरा प्रामाणिक असेल त्याला ते आपण होऊन दर्शन द्यायचे. तुकामाईंच्या जवळ नेहमी एक चिलीम असे. तिच्यामध्ये कधी ना तंबाखू ना अग्नी, पण जय गुरु म्हणून मोठ्याने झुरका मारला की तिच्यामधून ज्वाला निघायच्या. त्यांच्यापाशी दोन कुत्री होती. एकाचं नाव टिट्या आणि दुसऱ्याचं नाव गण्या. परस्परांचं एकमेकांवर विलक्षण प्रेम असायचं. तुकामाईंनी खायला घातल्या वाचून ती कुत्री सुद्धा कधी खात नसत. गण्या मेला तेव्हा स्वतःच्या हाताने तुकामाईंनी त्याला अग्नी दिला. तुकामाईंच्याकडून अनुग्रह मिळण्यास फार कष्ट पडत. अहो, त्यांच्या कसोटीला उतरणं ही अतिशय कठीण गोष्ट होती. त्याच्यामुळं त्यांचे खरे 4-5च शिष्य झाले. येवळे गावमधले 3-4 पुरुष अगदी त्यांच्या अंतरंगातले होते. बाबा नागरे नावाचा कुणबी होता. तो तुकामाईजवळ अहोरात्र असायचा. बाहेरून त्याच्यावर शिव्यांचा भडीमार व्हायचा, पण आतमध्ये त्याच्यावर इतकं प्रेम असायचं की त्याच्याशिवाय माईंना घासही गळत नसे. सध्याच्या मठाची जागा त्या बाबा नागऱ्यांचीच. त्याला त्रिकाल ज्ञानाची देणगी तुकामाईंनी दिली होती. भुजंग नावाचा एक इसम असाच एकनिष्ठ होता. तुकामाईची चिलीम घेऊन तो नेहमी उभा असायचा. दत्ताराम नावाचा आणखीन एक मोठा भक्त होता. तुकामाईला तो रात्रंदिवस एखाद्या लहान मुलाप्रमाणे सांभाळी. ते रागावले तरी आपण शांत राहून आपलं म्हणणं त्यांना ऐकायला लावी. ते शिव्या देऊ लागले तरीही तो त्यांच्यावर ओरडे व आपले त्यांना ऐकायला लावी. एकदा तुकामाईंना जोराचा अतिसार झाला.
रोज 40-50 जुलाब होऊ लागले. देहाचे भान नसल्यामुळे ते जिथे ज्या अवस्थेत असतील तिथेच त्यांना शौचाला होई. परंतु या दत्तारामनं त्यांचे कपडे बदलून त्यांना स्वच्छ करावं, ते कपडे स्वच्छ धुवावेत, अगदी मनापासनं त्यांनी त्यांची सेवा केली. आणि तुकामाईने मग मात्र त्याला योगामध्ये निष्णात केलं. शेषराव माजलगावकर नावाचे एक गृहस्थ होते. त्यांना काही मूलबाळ होत नव्हतं, म्हणून ते आपल्या बायकोला घेऊन तुकामाईजवळ सेवेसाठी राहिले. तुकामाई बोलले, तुला संतती होईल, पण पहिलं फळ मला अर्पण करशील का? शेषराव म्हणाले, हो, जरूर देईन. काही दिवसानंतर तुकामाईंच्या कृपेनं त्यांना मुलगा झाला आणि तो त्यांनी खरोखरीच या मठाला वाहून टाकला. हा मुलगा मठाची उत्तम रीतीनं व्यवस्था पाहायचा. मारुती नावाचा एक शिष्य रोज तुकामाईंना 1000 बिल्वपत्र व्हायचा. त्यानं बेल वाहिल्या वाचून अन्न घ्यायचा नाही असा त्याचा निर्धार होता. पण बरेच वेळेला हे गावात नसायचे. यांना शोधण्यासाठी मग हा मारुती डोंगरात, रानात, मळ्यात, शेतात, नदीवर, विहिरीवर, देवळात, धनगराच्या घरी कुठे कुठे भटकत फिरायचा. शेवटी तो कंटाळून थकला, बसला की मग हे कुठून तरी अचानक प्रगट व्हायचे आणि आण तुझा बेल असं म्हणून त्याच्या पाठीवरून हात फिरवायचे. तुकामाईंनी मारुतीला एकदा विचारलं, मारत्या, तुझी काय इच्छा शिल्लक उरली आहे? मारुती बोलला, तुकामाय, तुमच्या मांडीवर मरण यावं एवढीच एक इच्छा शिल्लक आहे. तुकामाई बोलले, जा, असं होईल. एक महिन्यानंतर या मारुतीला ताप आला. औषध पाणी करून गुण येईना. शेवटी 8व्या दिवशी तुकामाई त्याच्या घरी गेले. त्याचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं, त्याच्या तोंडात तीर्थ घातलं आणि त्याला राम राम म्हण असं बोलले. राम राम म्हणण्याऐवजी मारुती तुकाराम तुकाराम म्हणत शांतपणे स्वर्गवासी झाला. आणि मग या मारुतीचे पुढचे सगळे संस्कार, सगळं अंत्यकर्म स्वतः तुकामाईंनी केलं. इंगोलीला वामनराव नावाचे एक मोठे सावकार होते. त्याला त्याच्याच कुळात एका पुरुष संबंध होऊन गेला होता आणि तो संबंध यांच्या पाठीमागे लागला होता. महिनाभर या वामनरावला अन्नधड खाता येत नसे. ते येळेगावला येऊन तुकामाईंजवळ राहिले. लाकडं फोडणं, पाणी भरणं, जमीन सारवणं ही कामं 1-2 दिवस नाही, 5 वर्षपर्यंत त्यांनी केली. आणि नंतर एका दिवशी तुकामाईने रागानं त्यांच्या मुस्कटात भडकावली. त्याबरोबर तो संबंध यांच्या शरीरातला नाहीसा झाला.
वामनराव आपल्या घरी जाऊन आपले व्यवहार करू लागले. एके दिवशी तुकामाई येळेगावून तातडीनं निघाले आणि इंगोलीस वामनरावाकडे आले. त्यांचा अंतकाळ जवळ आला होता. 2-3 दिवस पोट दुखण्याचं निमित्त होऊन वामनरावनं तुकामाईंच्या मांडीवर देह ठेवला. त्यांनी त्याच्या मुलाकडून त्याच्यावर अग्निसंस्कार नीट करविले. पण तिसऱ्या दिवशी अगदी पहाटे स्वतः तुकामाई एकटे स्मशानात गेले आणि वामनरावच्या अस्थी स्वहस्ते गोळा करीत बसले. उजाडल्यावर मंडळी स्मशानात येऊन पाहतात तो गुरुने शिष्यांच्या अस्थी गोळा केलेल्या दिसल्या. त्यांच्या प्रेमाने सर्वांना फार कौतुक वाटले. येळेगावचे देवीचं देऊळ आणि मठाचं विस्तीर्ण माळवत याच वामनरावांनी बांधलं होतं. पाटोद्याच्या सीतारामपंत नावाच्या गृहस्थाचा बापू नावाचा मुलगा होता. बापू मातापूरच्या देवीच्या दर्शनाला चालला होता. जाताना त्याने तुकामाईंचं नाव ऐकलं तेव्हा तो त्यांच्या दर्शनाला गेला. त्यांना पाहिल्यावर बापूच्या मनाचं समाधान झालं आणि त्याने त्यांचा अनुग्रह घेतला. त्याला सेवेसाठी येळेगावी राहण्याची परवानगी मिळाली. तो दररोज लाकडं फोडी, पाणी भरी, उष्टी काढी, देवपूजा करी आणि शिवाय तुकामाईंचे पाय दाबून देई. या बापून कितीही वेळ पाय दाबले तरी तुकामाई पुरे म्हणत नसत, म्हणून याला नेहमी जागरण घडायची. याच्याशिवाय त्याला 2-2 दिवस उपवास पडायचा, कारण त्याला मठात अन्न द्यायचं नाही आणि बाहेर भिक्षा मागू द्यायची नाही. पण या बहादरानं मात्र 12 वर्ष अशी तपश्चर्यापूर्ण सेवा केल्यावर एक दिवस तुकामाई त्याच्यावर प्रसन्न झाले. हा बापू देवपूजा करीत बसला होता. तिथं जाऊन तुकामाईने त्याच्या डोक्यावर काठी मारली. तो बेशुद्ध पडला, पण ती बेशुद्धी नसून समाधी होती. त्या दिवसापासून त्याची अवस्थाच बदलली व तुकामाईंचं नुसतं नाव काढलं की त्याच्या डोळ्याला अश्रुधारा लागत. काही दिवस गेल्यावर तुकामाईंनी बापूला जवळ बोलावलं आणि आपण आता जाणार असं सांगून पुढची व्यवस्था आखून दिली. बापूच्याच मांडीवर तुकामाईने देह ठेवला. ते देहांत असतानाच कृपापात्र झालेला बापू हा त्यांचा शेवटचा शिष्य होय. वात्र टवाळ लोकांशी आणि प्रापंचिक इच्छा पूर्ण करू घेणाऱ्या पाहणाऱ्या लोकांशी तुकामाई पिशाच्च वृत्तीने वागत ही गोष्ट खरी, परंतु खऱ्या जिज्ञासूबरोबर मात्र ते फार प्रेमळपणाने वागत. त्यांचं बोलणं फार गूढ असायचं, पण ज्यासाठी ते असं वागत त्याला ते बरोबर आकलन होई.
ज्याचा त्याचा अधिकार पाहून ते योग किंवा भक्ती किंवा दानधर्म किंवा तीर्थयात्रा करायला सांगत, तरी सर्वसाधारणपणे भगवंताचे नामस्मरण करा, त्याला शरण जा, त्याच्यावर विश्वास ठेवा, हेच त्यांचे पुन्हा पुन्हा सांगणे असे. त्यांना ढोंगाची फार चीड होती. माणसाने अंतराकडे खरे लक्ष पुरवावे असे ते म्हणत. नाम आणि संत सेवा करावी म्हणजे सर्व साधते, हेच बहुधा सर्वांना उपदेश म्हणून तुकामाई सांगत असत. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे सद्गुरू तुकामाई यांच्या चरित्रातल्या अनेक लहान सहान बारीक सारीक गोष्टी आपल्याला ऐकायच्यात, मात्र त्या पुढच्या भागात. तोपर्यंत ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.